उपवासाचे थालपीठ करायचे असल्यास उपवासाच्या थालपीठाचे पीठ मळताना त्याच्यामध्ये एक कच्चा बटाटा आणि 2 चमचे दही टाकल्यास उपवासाचे थालपीठ अजिबात कडक किंवा चिवट होत नाही, अतिशय मऊ आणि खुसखुशीत होतात. उपवासाच्या थालपीठाचे पीठ मळताना आपण गरम पाणी घेतल्यास पिठात चिवटपणा निर्माण होऊन थालपीठाला चिरा न जाता थालपीठ व्यवस्थित थापले जातात. बटाटे किसताना किसणीला आपण मागून आणि पुढून थोडंसं तेल लावून घेऊन बटाटा किसल्यास बटाटा अजिबात किसणीला चिटकत नाही. उपवासाचे आलू पराठे करताना उकडून किसलेल्या बटाट्यातच आपण वरईचे आणि साबुदाण्याचे किंवा तुमच्या आवडीप्रमाणे तुम्हाला कुठले पीठ घालायचे आहे ते पीठ घालून पीठ मळल्यास आलू पराठे खूप छान होतात. आपण बटाटा किसून त्याच्यात जेव्हा पीठ घालतो त्याच्यामध्ये मीठ मिरची घातल्यानंतर मळताना थोडंसं कोमट पाण्याचा हात घेतल्यानंतर आलू पराठे करताना अजिबात चिरत नाही. उपवासाचा आलू पराठा करताना जेव्हा आपण लाटून झाल्यानंतर शेकतो तेव्हा दोघं बाजूने एक एकदा तेल न टाकता शेकून घ्यायचं आहे, तेल किंवा तूप न टाकता. आणि थोडं शेकल्यानंतर आपण तेल किंवा तूप टाकून शेकल्यास पराठा आतून छान शेकला जातो, कच्चा राहत नाही. साबुदाणा भिजवताना बऱ्याच वेळेस आपली खिचडी एकतर कडक तरी होते, व्यवस्थित भिजत नाही साबुदाणा, किंवा एकदम मऊ होते, गिजगा होते. त्याच्यासाठी आपण आज पाण्याचे प्रमाण बघणार आहोत, साबुदाणा कसा भिजवायचा ते बघणार आहोत. आपण 1 कप साबुदाणा घेतला आहे. 1 कप साबुदाणा आपल्याला थोडं पाण्यात धुवून घ्यायचा आहे. धुताना सुद्धा आपल्याला अगदी हलक्या हाताने फिरून घ्यायचा आहे, खूप चोळून धुतल्यास पण साबुदाणा व्यवस्थित भिजत नाही. आणि जेवढा आपला साबुदाणा आहे त्याचे आपल्याला बरोबर अगदी एक कड फक्त खाली त्याचं पाणी घ्यायचं आहे साबुदाणा भिजवताना. असं साबुदाण्याचं पाण्याचं प्रमाण घेतल्यास आपला साबुदाणा अगदी छान मऊ पण मोकळा भिजतो. आपण शक्यतो रात्री भिजवतो, पण बऱ्याच वेळेस असं होतं की आपल्याला साबुदाणा भिजवायचं विसरतो किंवा अचानक पाहुणे येणार असतात. अशा वेळेस आपल्याला झटपट 2 ते 3 तासामध्ये साबुदाणा भिजण्यासाठी आपण एक कढईमध्ये साबुदाणा थोडासा गरम करून घ्यायचा आहे, अगदी रंग न बदलता, खूप जास्त भाजायचं नाहीये, अगदी रंग न बदलता हाताला अगदी गरम लागेल एवढाच फक्त आपल्याला गरम करून घ्यायचा आहे.
आपण बघू शकतात हा साबुदाणा आपला अगदी छान मऊ भिजला आहे, तसेच अगदी मोकळा मोकळा पण झाला आहे. हा गरम करून घेतलेला साबुदाणा आपल्याला थंड करून घ्यायचा आहे. थोडासा कोमट असला तरी पण चालेल, पण अगदी गरम असताना त्याच्यात पाणी नाही घालायचं. कोमट करून आपण नेहमी भिजवतो तसा साबुदाणा आपल्याला भिजवायचा आहे. आपण 1 कप साबुदाणा घेतलं होतं, त्याच्यामध्ये आपण एवढंच अगदी थोडंसं एका कपाला अगदी थोडं पाणी कमी टाकायचं आहे आणि अशा पद्धतीने हा आपण साबुदाणा भिजून घ्यायचा आहे. हा साबुदाणा 2 ते 3 तासामध्ये चांगला भिजतो आणि झाकून ठेवायचा आहे. आपला 3 ते 4 तासातच हा साबुदाणा छान भिजला आहे. साबुदाण्याची खिचडी करताना तेलात किंवा तुपामध्ये जिरे टाकल्यानंतर आपल्याला फक्त साबुदाणा अगोदर खिचडीत परतून घेतल्यास खिचडी अजिबात चिकट होत नाही, मोकळी होते. एकदा आपला साबुदाणा परतल्यानंतर आता आपल्याला दाण्याचं कूट मिक्स करायचं आहे. असे केल्यानंतर अगदी छान मोकळी खिचडी होते साबुदाण्याची. उडीद वडे करताना डाळ बारीक केल्यानंतर आपण त्याच्यामध्ये पाव कप रवा घातल्यास वडे अतिशय खुसखुशीत होतात, तसेच अजिबात तेलकट होत नाही. उडीद वडे करताना आपल्याला जे मसाले घालायचे आहे ते मसाले घालून मीठ घालून डाळ आपण अशी व्यवस्थित फेटून घेतल्यास वडे अतिशय हलके होतात, अजिबात सोडा घालायची आवश्यकता पडत नाही आणि त्याच्यामध्ये हवा मिक्स होऊन अतिशय हलके आणि खुसखुशीत होतात. अगदी विकतची मेदूवडासारखी मेदूवड्या करण्यासाठी आपण अगोदर पाण्याचा हात घ्यायचा आहे. तसेच मेदूवड्याचं पीठ असं हातावर घ्यायचं आहे थोडं, त्याला मध्ये असं होल पाडायचं आहे अंगठ्याने आणि तो अल्लद आपल्याला तेलात सोडून द्यायचा आहे. असं मेदूवडा केल्यामुळे आपल्याला अजिबात मेदूवडा मेकरची आवश्यकता भासत नाही किंवा कॅरी बॅगवर वडे थापत बसावे लागत नाही. एकदम फास्ट आणि एकदम छान वडे होतात. अगदी उडपी स्टाईल सांबार करण्यासाठी आपले सर्व मसाले, कांदा, टोमॅटो परतून घेतल्यानंतर सांबार मसाला आणि लाल तिखटाबरोबर आपल्याला पोडी मसाला वापरायचा आहे. असं केल्याने अतिशय छान आपले उडपी स्टाईल सांबार तयार होते. या पोडी मसाल्याला गन मसाला असं सुद्धा म्हणतात. कोथिंबीर निवडताना कोथिंबीरीची गड्डी जर कोवळी असल्यास त्याचे देठ किंवा असे कोवळे कोवळे काड्या आपण अवश्य बाजूला ठेवाव्या. आणि कुठल्याही आपल्याला वाटणाची भाजी करायची असल्यास त्या वाटणामध्ये कोथिंबीरीच्या काड्या घातल्यास भाजीला छान चव येते. तसेच कोथिंबीरीच्या काड्यामध्ये फायबरचे प्रमाण जास्त असल्यामुळे पोषण मूल्य पण भाजीचे वाढतात.
कोथिंबीरीच्या काड्या कोथिंबीर निवडताना असा बाजूला ठेवून सूपमध्ये घातल्यास सूपची टेस्ट पण छान येते आणि पोषण मूल्य पण वाढते. अगदी बर्फीसारखे छान दही लागण्यासाठी आपण ज्या भांड्यामध्ये दही लावणार आहोत त्या भांड्याला आपण अगोदर विरजण जे आहे ते सगळ्या बाजूने व्यवस्थित लावून घ्यायचं आहे. थोड्याच प्रमाणात घ्यायचं आहे विरजण आणि विरजण अगदी छान आपलं ताजं पाहिजे, अजिबात आंबट नको. त्याच्यामध्ये आपल्याला कोमट दूध घालायचं आहे. दूध अगदी गरम पण नको आणि गार पण नको, तरच दही आपलं छान लागतं. असं बोट बुडून बघायचं आहे. आपण 2 मिनिटं ठेवू शकलो तर ते तसलं दूध आपल्याला घ्यायचं आहे. आणि थोडंसं उरलेलं दही आपण याच्यामध्ये टाकून विरजणात टाकून आपण कुकरमध्ये किंवा उबदार जागी एखादं कापड टाकून आपल्याला हे भांडं ठेवायचं आहे. आपण बघू शकतात आपलं अगदी बर्फीसारखं दही लागलं आहे, अजिबात आंबट नाही, असं खूप छान दही लागून आपलं तयार आहे. ताकाची कढी करताना आपण ताक घुसळून घेतल्यानंतर त्याच्यातच आपल्याला पीठ टाकून पण घुसळून घ्यायचं आहे. असं केल्यानंतर कढी छान मिळून येते. थालपीठ छान चविष्ट होण्यासाठी आपण जे जे मसाले वापरतो जसे पांढरे तीळ, ओवा, हळद, धनेजिरे पूड, लाल तिखट, मीठ आणि ओवा आणि काळं मीठ हे सर्व मसाले आपण कांदा आणि कोथिंबीर जेव्हा चिरून घेतो त्याला लावून घ्यायचे आहे. त्याच्यातच टाकून आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहे आणि मग थालपीठाचं पीठ मळायचे आहे. असं केल्यामुळे सगळीकडे व्यवस्थित पिठाला सर्व मसाले लागतात. तांदूळाची खीर करताना तांदूळ भिजत घालायच्या अगोदर तांदूळ थोड्या तुपावर भाजून घेऊन भिजत घातल्यास खीर अतिशय छान होते. खीर करताना खिरीचे तांदूळ थोड्या तुपावर खमंग भाजून घेऊन त्याच्यामध्ये पाणी टाकून भिजवल्यास आणि नंतर बारीक केल्यास खिरीमध्ये अजिबात गाठी होत नाही, खीर अगदी स्मूथ होते छान. तांदळाची खीर करताना दूध उकळत असतानाच त्याच्यामध्ये केशर आणि जायफळ टाकून घेतल्यास खिरीला स्वाद आणि कलर खूप छान येतो. आपल्याला कुठल्याही शेंग प्रकाराची भाजी करताना जसे वाल, बीन्स, घेवडा आपण थोड्या पाण्यामध्ये मीठ टाकून त्या वाफवून घेतल्यास भाजी झटपट होते आणि चविष्ट होते. आपण किराणा सामान भरल्यास किंवा बाजारातून रवा आणल्यास जेवढा आपल्या उपीटला रवा लागतो आहे महिनाभर तेवढा रवा भाजून ठेवल्यास रवा छान राहतो, त्याला जाळं लागत नाही. तसेच आयत्या वेळेस उपीट आपण झटपट करू शकतो. कुठलीही शेंगभाजी करताना जसे गवार, वालाचे शेंगा चे वाटण केले, समजा शेंगदाणे, खोबरं, हिरवी मिरची, तीळ याचे वाटण करून घेऊन भाजीत टाकल्यास भाजी अतिशय चविष्ट होते.